नमस्कार मी पंजाब दत्त राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हे राज्यामध्ये आजपासून म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं ला तर लातूर जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर जिल्हा नाशिक नाशिक त्याच्यानंतर संभाजीनगर जालना बीड या भागामध्ये आज मध्ये खूप पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर बारा जून तेरा जून चौदा पंधरा मध्ये दक्षिण महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकणात खूप पाऊस पडणार आहे पण हे पाऊस पडत असताना बारा तेरा चौदाला विदर्भात देखील देखील पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा अकोला अमरावती त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार नंदुरबार त्याच्यानंतर नाशिक वाशिम हिंगोली यवतमाळ या भागात देखील नांदेड या देखील देखील म्हणजे आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्षायचा मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ तर पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात शेतकऱ्याला सांगू इच्छितो तेरा चौदा जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे पण तुमच्या इकडे मात्र पंधरा जून पासून ते वीस जून च्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पूर्व पश्चिम विदर्भात म्हणजे अकरा जिल्ह्यामध्ये यामध्ये च पण पंधरा ते वीसचा जे पडणार आहे पूर्वी दर पण पश्चिम अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे वारं खूप आहे म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घरा घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन ही ठेवून द्यावं कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे आणि झाडाखाली आपले जनावर बांधू नका कारण की वारं जास्त असल्यामुळे झाडं उमळून पडण्याची भीती आहे म्हणून हे लक्षाचं त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्रचं सांगायचं होतं म्हणजे पूर्वी दर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा आज बारा जून दोन हजार पंचवीसपासून पासून सगळीकडे आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसत म्हणून हे लक्षात घेत ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरणीची तयारी करू शकता ज्यांच्यात ओल नसाल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा की नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा ज ज्यांना लागवड करायची असेल मका लागवड करायची तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो बारा जूनपासून तर एकवीस जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भावात पाऊस पडणार आहे कुठं ना कुठं चालूच राहणारे म्हणून हांद लक्षायचा आणि आज विशेष म्हणजे बारा जूनला दक्षिण महाराष्ट्राकडमध्ये आज खूप पाऊस पडणार आहे सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा नांदेड जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर नाशिक त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा जळगाव धुळे नंदुरबार नंदुरबार नाशिक त्याच्यानंतर चाळीसगाव पारोळा इकडे सगळीकडे म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी खूप पडणार आहे बुलढाण्याकडे बी पाऊस पडणार आहे हिंगोलीकडे देखील पडणार आहे त्याच्यानंतर अकोल्याकडे पडणार आहे अकोटकडे देखील पडणार आहे त्याच्यानंतर वाशिमकडं देखील आहे त्याच्यानंतर इकडं मुदखेड मनमाड तिकडं देखील देखील आहे त्याच्यात धर्माबाद इकडे देखील आहे म्हणजे सांगायचं झालं तर आज बाराला बऱ्याच ठिकाणी पाऊस सगळ्या जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आज हजेरी लावणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्या पण राज्यामध्ये मात्र बारा जून ते वीस जून मात आजपासून आज बारा आहे आज पाऊस वाढणार आहे तेराला आणखीन जास्त वाढणार आहे चौदाला त्याच्यापेक्षा जास्त पंधरापासून खूप वाढणार आहे सोळापासून मुसळधार सतरा मुसळधार अठरा एकोणीस वीस असा करून सगळीकडे पाऊस पडणार आहे आणि पहिल्यापासून म्हणतो ना जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातलं शेतकऱ्याची पेरणी झालेली दिसत कोणी या पेरणीपासून वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा माझी सगळ्याला विनंती शेतकऱ्याला तुम्ही तुमचे पाळीव पाणी जनावरे झाडाखाली बांधू नका कारण की झाडा विजा पडतात आणि झाडं देखील उमून पाडायलात म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या आणि राज्यात सांगू इच्छितो महाराज जून वी ते वीस जूनचा पाऊस पडणार आहे की ते सगळीकडे वारं निशी पडणार वारं विजा देखील असणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि ज्यांचा पेरणीला शेत जसं जसं उगाड भेटेल तसं तुम्ही तुमच्या पेने करू शकता मी हे देखील सांगू इच्छितो अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायला जाणार उद्या देखील एक मेसेज देणार जाणार आहे आणि ह्या पावसामध्ये तुम्हाला सांगतो बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा काय काय जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये विहिरीला अर्धा अर्धा दा, विहिरी भरणार आहेत म्हणजे इतक्यांना म्हणजे सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा अर्ध्या विहिरी भरतील इतकं पाणी येणार आहे म्हणजे इतका पाऊस ह्या ना आठ दहा दिवसात पडणार आहे धन्यवाद